दोन एप्रिल ते चार एप्रिल रोजी अवकाळी पाऊस झाला होता. त्या पावसामुळे शेतातील गहू, हरभरा, कांदा पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्याबाबत आम्ही विमा कंपनीकडे तक्रार नोंदविल्या होत्या. तक्रार नोंद करून पंधरा दिवस होत आले तरी नुकसानीचे पंचनामे झालेले नाहीत. अटी शर्ती फक्त शेतकऱ्यांसाठीच आहेत का? नुकसान झाल्यावर तक्रार नोंदणीसाठी बहात्तर तासांची मुदत दिली आहे. त्याचे काटेकोर पालन केले जाते. बहात्तर तासानंतरच्या तक्रार स्वीकारल्या जात नाहीत. विमा कंपनीकडे तक्रार नोंद झाल्यापासून पुढे पंधरा दिवसाच्या आत पंचनामा करणे आवश्यक आहे. मग अजून पंचनामे का झाले नाहीत? शेतकऱ्यांवर हा अन्याय का होत आहे? कांदा पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अवकाळी पावसामुळे कांदे आहे त्या भावात विक्रीस न्यावे लागले. कांदा आम्हाला साठवता आला नाही. रब्बी हंगामातील पेरणीच्या वेळी पाऊस असल्यामुळे हरभरा, गहू व कांदा पिकांची पेरणी व लागवड ही उशिरा झाली होती. त्यामुळे अवकाळी पाऊस हा पीक काढणीच्या वेळी झालेला होता. त्यामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. सदर नुकसानीचे पंचनामे झाले नाहीत तर सर्व परिसरातील शेतकरी आपल्या विरोधात बेमुदत उपोषणाला बसणार आहोत, असा इशारा अकोले तालुक्यातील शेतकऱ्यांनी दिला असून हे निवेदन अकोले तालुका कृषी अधिकाऱ्यांनी दिले आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते भरत घाणे, भरत आरोटे, बबन शिंदे, संतोष कोळगे आदी उपस्थित होते. आज दिनांक न्यूज मराठीसाठी अकोलेहून आकाश भालेराव.
समाजसेवक अनंत माधव गाणे. आम्ही भात पीक विमा आणि गहू, ज्वारी, बाजरी या संदर्भात जे आवाज उठवला, त्या संदर्भात जो पीक विमा दिला, कृषी अधिकारी यांनी जे आम्हाला सहकार्य केलं, पीक विमा कंपनी जे सहकार्य केलं, मी त्यांचा धन्यवाद मानतो. आणि आज चार दोन आणि चार तारखेला झालेला अवकाळी पाऊस यामध्ये आमची कांदा, बाजरी, कांदा, बाजरी, गहू यांचं, हरभरा यांचं अतोनात नुकसान झालं दोन ते चार तारखेला झालेल्या पावसामध्ये. याचं निवेदन देण्यासाठी माझे सर्व ग्रामस्थ, सहकारी विभागातील कार्यकर्ते, कोतुळ, ब्राह्मणवाडा, राजूर, वारंगुसी, भंडारदरा, खिरविरा या भागातील सर्व शेतकरी क्लेम करण्यासाठी इथं उपस्थित. साहेबांनी निवेदन दिलं. गिरीश साहेबांना एवढंच माझं म्हणणं आहे का साहेब, जे आम्ही पीक विमा उतरवला त्याची क्रॉप कटिंग झाली, झाल्यानंतर जी नुकसान झाली त्या नुकसानीचे पंचनामे अजूनही झाले नाहीत, ते तात्काळ व्हावेत व माझ्या शेतकऱ्यांना सरसगट जे कांदा असेल, ज्यांचं गहू असेल, हरभरा असेल, त्यांना सरसगट पीक पीक विमा मिळावा अशी मी प्रशासनाला आणि कंपनीला विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी भरत आरोटे, एक शेतकरी. ब्राह्मणवाडा, चैतन्यपूर, बेलापूर, बदगी, काळ्याचीवाडी, करंडी, मन्याळ, पिसेवाडी या ठिकाणी दोन ते दोन एप्रिल ते चार एप्रिलच्या दरम्यान मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. चैतन्यपूरला गारपीटही झाली. त्याचे कृषी विभागाने सर्वे पण केला, त्यातही त्यांनी निष्कर्ष काढला असेल आणि आम्हाला कृषी विभागाने सांगितलं होतं की ज्यांनी विमे भरलेत त्यांनी कंप्लेंट नोंदवाव्यात, तक्रारी नोंदवाव्यात आणि त्या पण बहात्तर तासाच्या आतच नोंदवाव्यात. बहात्तर तासानंतरच्या कंप्लेंट स्वीकारल्या जात नाहीत आणि शेतकऱ्यांनी कंप्लेंट नोंदवूनही आज पंधरा दिवस होऊन गेली कंप्लेंटला, पण अजून त्यांचे पंचनामे झालेले नाहीत. कारण शेतकऱ्याची कंप्लेंट घेताना त्यांना फक्त बहात्तर तासाची मुदत आहे आणि पंचनामे व्हायला अवकाश का? फक्त कंपन्यांनाच स्वातंत्र्य आहे का? त्यांना मुदत ते का पंधरा दिवसाची मुदत का पाळत नाहीत ते? म्हणून आम्ही कृषी विभागाला निवेदन देण्यासाठी आलोय. आमच्या विभागातली ब्राह्मणवाडा असेल, चैतन्यपूर असेल, बेलापूर, काळेचवाडी, जांभळे, बदगी असेल, कळंब, मन्याळ, पिसेवाडी, करंडी विभागातले सर्व शेतकरी उपलब्ध इथे हजर आहेत आणि सर्वांच्या साक्षीने आम्ही इथे कृषी अधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. पुन्हा विमा कंपनीचे जे सहकारी आहेत त्यांनाही निवेदन दिले आहे आणि या या सर्वांचे पंचनामे जर झाले नाहीत तर आम्ही पुढचं आंदोलन मोठ्या प्रमाणात तीव्र करणार आहोत आणि आम्ही बेमुदत उपोषणाला बसणार आहोत.
त्यांनी या ठिकाणी तक्रार अर्ज घेऊन आलेला आहे. या ठिकाणी समेत सर्व आमच्या परिसरातील सर्व शेतकरी चैतन्यपूर, बदगी, काळेवाडी, जांभळे, ब्राह्मणवाडा, मन्याळे, कळंब, करंडी, त्याचप्रमाणे भंडारदरा असेल, एक इकडून वारंगोशी परिसरातील सर्व पट्ट्यातील सर्व शेतकरी या ठिकाणी निवेदन घेऊन या ठिकाणी उपस्थित आहेत.